नमस्कार मित्र, Netbhet डॉट कॉमच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मायक्रोसॉफ्ट एक्सेलमधले दोन सोपे फंक्शन्स अप्पर आणि लोअर हे कसे वापरावे ते. इथे मी अप्पर आणि लोअरचा अर्थ लिहिलेला आहे. पहा, अप्परचा अर्थ सर्व अक्षरांना कॅपिटल लेटर्समध्ये, म्हणजे capital A B C D E अशा प्रकारे कॅपिटलमध्ये लिहिणं, आणि लोअरचा अर्थ अर्थातच उलट म्हणजे स्मॉल लेटर्समध्ये लिहिणं, म्हणजे A B C D E असं स्मॉल लेटर्समध्ये. जेव्हा आपल्याकडे एक्सेलमध्ये डेटा दिलेला असतो तो पूर्ण कॅपिटलमध्ये असेल तर त्याला आपण ऑटोमॅटिकली हे फंक्शन वापरून स्मॉल लेटर्समध्ये बदलू शकतो, किंवा जर तो स्मॉलमध्ये असेल तर अप्परमध्ये बदलू शकतो. आता आपण पाहूया हे कसं काम करतं त्या. इथे मी एक शब्द लिहितो, इथे मी लिहिलं नेट भेट असं लिहिलेलं आहे. तुम्ही पाहाल सर्व अक्षरं स्मॉल लेटर्समध्ये आहेत, आणि ही अक्षरं जर मला पूर्णपणे कॅपिटलमध्ये कन्व्हर्ट करायचे असतील तर मी अप्पर लिहून ब्रॅकेट लिहिलं, म्हणजे कंस चालू केला, शब्द सिलेक्ट केला ज्याला मला कन्व्हर्ट करायचं आहे आणि ब्रॅकेट पूर्ण करून एंटर केलं. आता पहा, नेट भेट पूर्णपणे कॅपिटल लेटर्समध्ये आलेलं आहे. बऱ्याच मोठ्या डेटावर काम करताना हे फंक्शन खूप उपयोगाचं ठरतं. आपण आता लोअर हे फंक्शन कसं काम करतं बघूया. ते एक्झॅक्टली उलट काम करेल. इथे मी लिहिलेलं आहे मराठी हा शब्द पूर्णपणे कॅपिटलमध्ये लिहिलेला आहे. याला जर मला स्मॉलमध्ये कन्व्हर्ट करायचं असेल तर मी लिहिणार लोअर, कंस चालू केला, शब्द सिलेक्ट केला आणि कंस पूर्ण केला. आता पहा, ऑटो ऑटोमॅटिकली हा पूर्ण शब्द स्मॉल लेटर्समध्ये लिहिला गेला आहे. यासाठी शब्द फक्त स्मॉल किंवा कॅपिटलमध्ये असणं गरजेचं नाही. समजा इथे काही अक्षरं स्मॉलमध्ये काही लार्जमध्ये अशी असतील, कॅपिटलमध्ये असे असतील, तर आपण त्यालाही कन्व्हर्ट करू शकतो. उदाहरणार्थ आता मी या सर्व अक्षरांना कॅपिटल लेटरमध्ये कन्व्हर्ट करतोय अप्पर फॉर्म्युला वापरून. हे पहा, कंस पूर्ण केला, सर्व अक्षरं कॅपिटल लेटरमध्ये कन्व्हर्ट झालेले आहेत. याच अक्षरांना आपण लोअर हे फंक्शन वापरून स्मॉल लेटर्समध्ये कन्व्हर्ट करू शकतो. तीच अक्षर सर्वच्या सर्व अक्षरं कॅपिटल किंवा स्मॉल करता येतात. तर अप्पर आणि लोअर हे सोपे फंक्शन तुम्हाला कळले असतील, आवडले असतील आणि वापरायला आवडतील अशी माझी खात्री आहे. Netbhet डॉट कॉमवर आपल्याला असे अनेक उपयुक्त लेख पाहायला, वाचायला मिळतील आणि व्हिडिओज पाहायला मिळतील, तेव्हा ते अवश्य पहा. धन्यवाद.